बातमी पंढरपूरमधून. पंढरपूरमध्ये एकावर कोयत्यानं वार झालाय. पूर्व वैमनस्यातून हल्ला केल्याची माहिती आहे. वाहतूक पोलिसांच्या सतर्कतेमुळे जीव वाचलेला आहे. आरोपी अमित वाटारकर याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. सुभाष ज्योतिराम लिमकर असं गंभीर जखमी झालेल्या व्यक्तीचं नाव आहे.
ज्योतिराम लिमकर जे लाकडाच्या वखारीचा व्यवसाय करतात, ते मजूर आणण्याकरता शिवाजी चौक येथे सकाळी 8च्या सुमारास गेले होते. तर त्यांच्यावर जुन्या वादाच्या कारणावरून अमित वाटारकर याने त्यांच्यावर वार केले. त्या दरम्यान तिथेच जे वाहतुकीचे ड्युटी करणारे आमचे अंमलदार PC 632 Nadaf व PC 1150 Khatkale यांनी तात्काळ आरोपीला ताब्यात घेतलं आणि जे जखमी आहेत सुभाष लिमकर यांना औषधोपचारासाठी हॉस्पिटलला पाठवलं.
पंढरपूरमध्ये एकावर कोयत्यानं वार झालेला आहे. पूर्व वैमनस्यातून हा हल्ला करण्यात आलेला आहे. आरोपी अमित वाटारकर याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय.